ॲट्रॉसिटी ॲक्टच्या पीडित फिर्यादी महिलेला गुन्हा मागे घेण्यासाठी सोशल मीडियावर बदनामीचे षडयंत्र. पुणे धक्कादायक अट्रॉसिटी गुन्ह्यातील फिर्यादी महिलेलाच अडकवण्याचे षडयंत्र सुरू असल्याचा आरोप पीडित महिलेने हडपसरमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना केला. किरण महादेव उनवणे, राहणार मयूर पार्क, हांडेवाडी, पुणे या दलित महिलेला जानेवारी अठ्ठावीस रोजी फॉर्च्यून स्कूल, हांडेवाडी, पुणे या ठिकाणी दुपारी दोन वाजता राणी अशोक हांडे, शोभा रमेश हांडे, श्रद्धा अजित हांडे, प्राजक्ता गोगावले, राजश्री गोगावले या सवर्ण वर्गातील महिलांनी जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन मारहाण केली होती. आरपीआयच्या नेत्या शशिकला वाघमारे यांच्या पाठपुराव्यामुळे या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला, पण यानंतर हांडे कुटुंबियांच्या वतीने rpi नेत्या संगीता आठवले यांनी पीडित महिलेवर सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित करून विविध आरोप करत हांडे कुटुंबातील आरोपी महिला निर्दोष असल्याचा दावा केला. या पार्श्वभूमीवर पीडित महिलेने पत्रकारांशी संवाद साधत दलित महिलेची बाजू घेण्याऐवजी फिर्यादीलाच गुन्हा मागे घेण्यासाठी rpi नेत्या संगीता आठवले या हांडे कुटुंबाला पाठीशी घालत षडयंत्र करत आहेत. माझी यामुळे बदनामी झाली असून मला जगणे नकोसे झाले आहे. याबाबत पोलिसांनी कडक कारवाई करावी, मला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी आरपीआयच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा शशिकला वाघमारे, संतोष खरात, वामन धाडवे, वैशाली शिंदे, संजय पट्टणपल्लू, शिल्पा बोसने, भारत जाधव आणि आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी हांडेवाडी प्रकरणात दोषींना त्वरित अटक करावी, अन्यथा तीव्र जनआंदोलन करण्याचा इशारा दिला.
मा- म्हणजे मला केस माघारी घ्यायसाठी ते म्हणजे नाही का माझ्याकडे पैसे अ, येतात, पैशाची मला आल- लालच देतात गुन्हा माघारी घे म्हणून. माझे सोशल मीडियावरती असे व्हिडिओ सोडतात आणि खूप घाणेरडे आरोप करतात माझ्यावरती ते. ते hande family, गोगावले फॅमिली, ते राणी हांडे, अ, प्राजक्ता हांडे, परत श्रद्धा गोगावले, ते श्रद्धा हांडे, अ, राज्यश्री हांडे, हे सगळी फॅमिली मिळून मिळून संगीता आठ आठवले यांना हाताशी धरून ते माझ्या इज्जत म्हणजे नाही का मला गुन्हा माघारी घे असा दबाव टाकतात माझ्यावर. आमच्याच ह्याच्यातली एक महिला आहे संगीता आठले म्हणून, ती आ- पुढच्या आरोपींच्या घरी जाते. आरोपींच्या घरी जाऊन तिने मला मदत करायची सोडून ती आरोपींना मदत करते. ती त्यांच्या समोर जाऊन त्यांच्या घरात जाऊन माझ्याबद्दल व्हिडिओ बनवते, व्हिडिओ बनवते, त्यांना सपोर्ट करते. तिने मला सपोर्ट करायचं ती ती त्यांच्याच घरात जाऊन माझंच हे करते. मग मला ती म्हणजे माझी मागणी एवढीच आहे की ती आपल्या जातीची मा- महिला आहे संगीता आठले, तर तिने आपल्या मला माझ्यावर जो अन्याय झालाय तो तिने हे करायचं ना, तिने आरोपीला मदत करायलाच नाही पाहिजे.
नमस्कार. प्रथमतः मी सर्व पत्रकाराचं अभिनंदन आणि स्वागत करतो आणि आभार पण मानतो, कारण एका अन्यायग्रस्त महिलेच्या संदर्भामध्ये आवाज उठवण्यासाठी तुम्ही दिलेला प्रतिसाद आहे तो खूप महत्त्वाचा. आज या ठिकाणी किरण उनवणे या महिलेवर जो हांडे परिवाराने जो अन्याय अत्याचार केला, त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी पोलीस दरबारी त्यांनी वेळोवेळी मदत मागितली, परंतु एसीबी एसीबी गोडसे साहेब यांनी तिला न्याय न देता खूप वेळ घेतला आणि त्या संदर्भामध्ये आमच्या ताई शशिकला ताईंनी त्याचा पाठपुरावा करून शेवटी गुन्हा दाखल केला. परंतु गुन्हा दाखल करत असताना आरोपीला अटक न करता त्यांना बाहेरच्या बाहेर जामीन मिळवण्यासाठी मदत करतात अशी आम्हाला सर्वांना शंका आहे. तर त्याकरता आम्हाला ही आम्ही जर पोलिसांनी वेळेस दखल नाही घेतली तर आता RPI च्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, धरणे आंदोलन करू. तर माझं तर असं म्हणणं आहे की त्यांच्या विरोधात एक पत्र आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व गृहमंत्री, पोलीस एस पी आपलं सीपींना पण पत्र देऊन त्यांच्या बदलीची मागणी करू, एवढंच मी या ठिकाणी आज सांगतो. थांबतो.
तोपर्यंत आम्ही आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. किरणताईला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि जाता जाता एवढंच सांगेल की खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना महिलांना या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आणि सर्वांनाच या ठिकाणी बोलण्याचा, राहण्याचा अधिकार या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून दिलेला आहे. कोणी कोणाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काही कारण नाही, कारण बाबासाहेबांनी प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, लिहिण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. जर आपण चळवळीत काम करत असताना आपणच जर अशा पद्धतीने वागणं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बरोबर वाटत नाहीये. मी या ठिकाणी किरणताईंना या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी सर्व जनतेला विनंती करेल की आपण ताईच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे थांबूया. जय भीम.
किरण उनवणे ही एक अ, महिला आहे आणि खरोखर तिच्यावर खूप अन्याय झालेला आहे. तर त्या अन्याय बी असा की तो भरपूर म्हणजे अशा प्रकारे की तिला प्रत्येक तिचे जे व्हिडिओ ते सगळे हे करायचे आणि प्रत्येक गोष्टीला ज्यावेळेस शाळेत असताना खरोखर जो अन्याय झाला त्या अन्यायाला आज जगभर एका महिलेला काय थोडं काय झालं की अख्खं महाराष्ट्र पेटून उठतं. पण आज ती बी एक गरीब आणि दलित महिला आहे आणि तिला जे अन्याय झाला तर महाराष्ट्रातल्या सर्व महिलांनी उभं राहिलं पाहिजे. तर आज ती वाघमारे ताईंकडे आली, ताईंकडे आल्यामुळं तिला खरोखर न्याय मिळाला. नाहीतर आज ही मुलगी तिला मानसिकता इतकी झालेली आहे आणि मानसिक त्रास खूप झालेला आहे तिला. त्याच्यामुळं माझं एवढं म्हणणं आहे की ज्या कोणी असेल की बा बाकीच्यांना पाठीशी नाही घातलं पाहिजे आणि त्या गुन्हेगारांना ज्यांनी तिच्यावर अन्याय केलाय त्यांना खरोखर शिक्षा मिळाली पाहिजे. आणि ते इकडे तिकडे पळत असेल तर ते पळताना बाकीचे जेव्हा पाठीशी घालतात महिला, आपल्याच कार्यकर्त्या जर RPI च्या पक्षा एका पक्षात असेल, एक पक्षात महिला न्याय देते आणि दुसऱ्या पक्षातली महिला आरोपींना न्याय देते. मग पक्षात एकत्रपणा नसल्यामुळं हे खरं चुकीचं आहे. सगळ्यांनी मिळून या महिलेला न्याय दिला पाहिजे.
अं, ही किरण सोनवणे त्या महिलेला कोणीतरी नाव दिलं माझं की वाघमारे ताईंकडे जा, तिच्या काही तर हडपसर अं, काळेपडळ पोलीस स्टेशनला अं, गुन्हा नोंदलाच नाही तिचा. आठ दिवस झाले ती फिरत होती. तर कुणी तर सांगितलं की बाई तू जा ताईंकडे आणि त्यांना सांग परिस्थिती सगळी. ती माझ्याकडे आले. आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले आणि पाटील साहेबांना म्हणलं, साहेब हा गुन्हा का नाही नोंदला, आठ दिवस झाले, हा जातीवादीचा गुन्हा आहे, तिला तिच्या अंगावर मारहाण झाली, ती बेशुद्ध पडली, तिला दवाखान्यात नेलं, फार काही प्रकार झाला. तर सर काय म्हणाले, ताई आम्ही गुन्हा दाखल केलाय, तो एसीपी कडे पाठवलाय, तुम्ही एसीपी कडे जावा. एसीपी कडे गेल्यानंतर अं, काय नाव? गोडसे गोडसे एसीपी त्यांच्याकडे गेले. त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर अं, साहेब नव्हते, त्यांचे काही अं, कर्मचारी होते. त्यांनी सांगितलं की आमच्याकडे काही कसला गुन्हा आला आणि कुठल्या प्रकारचा गुन्हा आम्ही बघितला आलाच नाहीये पोलीस स्टेशनला. आल्यानंतर ताई आम्ही तुम्हाला कळवतो. आम्ही बाहेर पडायला आणि तेवढं ते लेटर आलं. परत मॅडमनी बोलून घेतलं, हिची माहिती घेतली, तुलाच का शिव्या दिल्या, तुलाच का जातीवरनं बोललं, तर तिच्याशी चर्चा केली. त्याच्यानंतर त्या काय म्हणाल्या, उद्या गोडसे साहेब येणार आहेत एसीपी, मग तुम्ही एसीपीशी चर्चा करा. मग मी म्हणाले बरं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही अं, वकील साहेब मी आणि ही गेलो. गेल्यानंतर गोडसे साहेबांशी चर्चा केली, साहेब असं असं आहे. तर साहेबांनी ती व्हिडिओ बघितली, ताई ठीक आहे, मी एवढ्या दोन तीन दिवसात गुन्हा दाखल करतो असं बोलल्यानंतर, आश्वासन दिल्यानंतर मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर याचा हिचा काही गुन्हाच दाखल व्हायना. एक महिना झाला, दोन महिने झाले, गुन्हा काही दाखलच व्हायना. आता होतो म्हणून नंतर होतो असं चाललं. मग ही मला वरच्यावर फोन करायची, काही माझा गुन्हाच दाखल नाही झाला, काय झालं काय माहित. मग मी गोडसे साहेबांना फोन करायची. शेवटी त्यांनी गोडसे साहेबांनी मला दोन महिन्यांनी सांगितलं की उप आयुक्त शिंदे साहेब त्यांच्याकडे तपासाला मी दिलेला आहे, मॅडम तुम्ही तिथे जावा. त्यांचं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे एसीपी. असं बोलल्यानंतर मग मी त्यांचा विषय तिथं सोडून शिष्टमंडळ घेऊन एस उपायुक्तांकडे शिंदे साहेबांकडे बसलो. शिंदे साहेबांकडे बसलो तर शिंदे साहेबांना म्हटलं, सर तुमच्याकडे गुन्हा आलाय, दोन महिने झाले तुम्ही. मग सरांनी मला दाखवलं की तीन दिवस झाले माझ्या टेबलावर हा गुन्हा आला, आतापर्यंत गोडसेंनी माझ्याकडे पाठवलं.
मग त्यांनी सगळी पार्श्वभूमिका त्यातली वाचून दाखवली. सगळी हिच्या विरुद्धच होती. जे म्हणजे आमचे पंच होते ते सुद्धा विरोधात बोललेले असं त्यांनी स्टेटमेंट लिहिलं होतं. परत शाळेतले होते ते पण विरुद्धच म्हणून त्यांनी लिहिलं होतं सगळं. तर साहेब म्हणले हो का ताई असं आहे. स्वतः उपायुक्तांनी हे सगळं वाचून दाखवलं. मी म्हणलं हे आम्हाला पटलं नाहीये, हा हा जो सत्य गुन्हा दाखल आहे तो त्याच्यामध्ये नाहीये. मग आम्हाला कसा पाहिजे, आम्ही जे आमचे लोक सांगितले. परत साहेबांनी विचारलं परत तुमची हे करतो. त्याच्यानंतर एसीपींना फोन लावला. एसीपींना सांगितलं काय रे ते ताईंची तक्रार आहे, तू दोन महिने लावले गुन्हे दाखल वगैरे असे काय. तर साहेब त्यांच्याशी चर्चा केली. मी तेवढ्यात मोठ्या आवाजात बोलले की आम्हाला हा हे एसीपी नको, आम्हाला दुसरे एसीपी द्या. नंतर सगळं तयार झालं त्यांचं. शिंदे साहेब बी म्हणाले ओके म्हणाले. मग आमच्याकडून अर्ज लिहून घेतला शिंदे साहेबांनी की एसीपी चेंज व्हावं म्हणून. की दोन महिने गोडसे साहेबांनी तपास केला नाही. मग त्याच्यानंतर आम्ही आलो दुसऱ्या दिवशी एसीपी ऑफिसमधनं, गोडसे साहेबांच्या ऑफिसमधनं कोण होते, काळेपड काळेपडळला लिंबाळकर म्हणून अधिकारी आहेत, त्यांनी आम्हाला बोलवलं. तिला गुन्हा त्यावेळेस दाखल, दोन महिने म्हणजे दहा तारखेला गेल्या महिन्यात गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर एसीपीचे गोडसे साहेबांचे अधिकारी येऊन शाळेमध्ये पंच केला, शाळेमध्ये लोकांची माहिती विचारली, शाळेतल्या सगळ्या लोकांना विचारलं. परत अजून कोण आले होते मॅडम, त्या कांबळे मॅडम होत्या, अजून एक लेडीज पण पाठवली होती त्यांनी कांबळे मॅडम. अशा दोन तीन लोक येऊन तिथे पंच करून गेल्या. तो पंच झाल्यानंतर परत एक महिना त्यांनी टाळाटाळ केली. आरोपी मोकाट फिरतात आणि आरोपीला अजून सुद्धा अटक झाली नाही. राहिला प्रश्न, मला एकच म्हणायचं की महिलांना किती त्रास द्यायचा. जर का न्याय मागत न्याय मागायसाठी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल. जेव्हा मी आंदोलनचं लेटर लिहिलं, जेव्हा मी मीडियाला तिला उभा केली, मी राहिले, त्याच्यानंतर त्यांनी तो गुन्हा दाखल केला आणि काल तिची जाब जबाब परत तिथं लष्कर कोर्टामध्ये घेतल्या गेली.